नमस्कार. आजचा विषय आहे ना, तो आपल्या सगळ्यांच्या अगदी जवळचा आहे. म्हणजे आपण जगाला एक चेहरा दाखवतो, पण आतून आपण काहीतरी वेगळेच असतो. तर आज आपण याच मुखवट्याच्या आत दडलेलं आपलं खरं रूप शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. चला, एक प्रश्न स्वतःलाच विचारूया. आपण जगाला जो चेहरा दाखवतो, म्हणजे अगदी सोशल मीडियावर, ऑफिसमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये जसे वागतो, तेच खरोखर आपण असतो का? की आतमध्ये एक वेगळाच माणूस आहे जो फक्त संधीची वाट बघतोय? आणि यात काही नवीन नाही हं. आपण सगळेच कधी ना कधी एक मुखवटा घालतोच. आपल्या मनातल्या भीती, आपल्या कमतरता लपवण्यासाठी आपण एक पर्सोना तयार करतोच. कारण आपल्याला कुठेतरी वाटत असतं की आपलं खरं रूप जर लोकांना कळलं तर ते आपल्याला स्वीकारणार नाहीत. गंमत म्हणजे हा मुखवटा आपण जगापासूनच नाही तर कधीकधी स्वतःपासूनही काही गोष्टी लपवण्यासाठी वापरतो. तर मग या विषयाच्या थोडं मुळाशी जाऊया. हा मुखवटा तयार होतो तरी कसा? अनेकदा याची सुरुवात होते यशस्वी होण्याच्या आपल्या कल्पनेतून. आपल्याला वाटतं की यशस्वी होण्यासाठी एका ठराविक साच्यात बसणं खूप गरजेचं आहे. एक साधं उदाहरण घेऊया. समजा ना, आपल्याच ओळखीतला किंवा गावातला कोणीतरी मुलगा किंवा मुलगी डोळ्यात हजार स्वप्न घेऊन मुंबई पुण्यात येतो. सुरुवातीला इथलं वातावरण, इथले लोक सगळंच नवीन वाटतं. आणि मग हळूहळू या गर्दीत टिकून राहण्यासाठी स्वतःला बदलायला सुरुवात होते. बोलण्याची पद्धत बदलते, राहणीमान बदलतं आणि नकळतपणे एक नवीन यशस्वी ओळख स्वतःवर लादली जाते. आणि हे सगळं का होतं? कारण डोक्यात एक विचार पक्का बसलेला असतो की मी जसा आहे तसा मी यशस्वी होऊच शकणार नाही. आणि हा विचार फक्त डोक्यात नाही राहत, तो आपल्या वागण्यातून दिसायला लागतो. आपण अशा गोष्टी करतो जे आपल्या स्वभावातच नसतं. कशासाठी? यशस्वी होण्यासाठी नाही, तर यशस्वी दिसण्यासाठी. आणि यात खूप मोठा फरक आहे.
पण या यशस्वी दिसण्याच्या खेळात आपला खरा सामना कोणाशी असतो? बाहेरच्या जगाशी? आपल्या स्पर्धकांशी? नाही, आपला खरा शत्रू तर आपल्या अगदी जवळ असतो. आपल्याला वाटतं त्यापेक्षाही जास्त जवळ.
चला, एक कल्पना करूया. विचार करा की आपण मुंबईच्या खचाखच भरलेल्या वानखेडे स्टेडियममध्ये बॅटिंग करत आहोत. शेवटची ओव्हर आहे आणि टीमला जिंकण्यासाठी फक्त काही रन्स हवे आहेत. सगळं प्रेशर आपल्यावर आहे. काय काय प्रेशर असतं त्यावेळी बघा ना. हजारो प्रेक्षकांचा तो गलका, आपल्या टीमच्या आपल्याकडनं असलेल्या अपेक्षा, जिंकण्याचं ते प्रचंड दडपण आणि हरलो तर लोक काय म्हणतील ही टीकाकारांची भीती, हे सगळे बाहेरचे आवाज आहेत जे आपल्याला खाली खेचत असतात.
पण या सगळ्या बाहेरच्या आवाजांपेक्षा एक आवाज जास्त मोठा असतो, जास्त धोकादायक. कुठला असेल तो आवाज? तो आहे आपल्या स्वतःच्या डोक्यात सुरू असलेला तो आवाज, जो सतत सांगत असतो, नाही जमणार तुला, सगळे हसतील तुझ्यावर, तू हरणार आहेस. हा आतला आवाज, ही स्वतःबद्दलची शंका, हाच आपला खरा आणि सगळ्यात मोठा शत्रू आहे. आणि मग आयुष्यात एक असा टप्पा येतो जिथे बाहेरून सगळं जिंकूनही आतून हरल्यासारखं वाटतं. जिथे लोकांना दाखवण्यासाठी घातलेला तो यशाचा चकचकीत मुखवटा हळूहळू तुटायला लागतो आणि आतला पोकळपणा दिसायला लागतो. जरा विचार करा, ज्या गोष्टींसाठी इतकी धडपड केली, तो मुखवटा घातला, ते सगळं मिळालंय. चांगली नोकरी, भरपूर पैसा, समाजात मानसन्मान, सगळं काही आहे. पण मग रात्री शांत झोप का लागत नाही? आतून एकटं आणि रिकामं का वाटतं? कारण ज्या माणसाने हे सगळं मिळवलंय तो खरा आपण नाहीच. तो तर फक्त एक मुखवटा आहे. आणि मग अचानक एक दिवशी लाईट लागते की अरे, ज्या अनोळखी लोकांच्या वाहवासाठी, त्यांच्या लाईक्ससाठी आपण जगत होतो, त्यांना प्रभावित करण्याच्या नादात आपण त्या लोकांनाच विसरून गेलो जे आपल्यावर खरं प्रेम करतात. आपले आईवडील, आपले जिवलग मित्र, आपला जोडीदार. आणि ही जाणीव खूप जास्त त्रासदायक असते.
जेव्हा असं वाटतं की आता सगळं संपलं, त्यालाच तर रॉक बॉटम म्हणतात. पण एक गोष्ट लक्षात घ्या, कधीकधी काहीतरी नवीन आणि सुंदर उभं करण्यासाठी जुनं सगळं पाडावं लागतं. आपल्या आयुष्याचंही तसंच आहे. हा शेवट नाही, तर स्वतःला पुन्हा नव्याने प्रामाणिकपणे घडवण्याची ही एक सुवर्णसंधी आहे.
ओके, मग या राखेतून पुन्हा उभं कसं राहायचं? स्वतःची खरी ओळख पुन्हा कशी शोधायची? चला, आता ह्या प्रवासाच्या सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याबद्दल बोलूया. हे बघा, इथे दोन प्रकारचे आयुष्य दिसतायत. एकीकडे आहे मुखवटा घालून जगणारा माणूस, जो सतत लोकांना इम्प्रेस करण्याच्या मागे असतो, आणि दुसरीकडे आहे खरा माणूस, जो स्वतःशी प्रामाणिक राहतो. एक नेहमी जिंकण्याचा प्रयत्न करतो, तर दुसरा सत्य स्वीकारायला शिकतो. मग ती हार असो किंवा जीत, फरक अगदी स्पष्ट आहे, नाही का? खरं यश आहे ना, ते असं इन्स्टंट नूडल्ससारखं नसतं, त्याला वेळ लागतो. कुठलंही क्षेत्र घ्या, सुरुवातीची 3 ते 5 वर्ष ही फक्त आणि फक्त प्रामाणिक मेहनतीची असतात. या काळात चुका होणारच, पण त्यातून शिकायचं असतं, संयम ठेवायचा असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या मुखवट्यावर नाही तर स्वतःच्या खऱ्या क्षमतेवर विश्वास ठेवायचा असतो. आणि या प्रवासात ना एक गोष्ट कधीच विसरू नका. आपले जे खरे मित्र असतात ना, त्यांना आपल्या यशाशी काही देणं घेणं नसतं. त्यांना आपल्या गाडी किंवा पगाराने काही फरक पडत नाही. त्यांना फक्त आपल्याशी देणं घेणं असतं. ते आपल्यासोबत असतात कारण आपण आपण असतो.
एक क्षण थांबा आणि अशा मित्रांना आठवा. आहेत ना? मग आजच त्यांना एक मेसेज करून सांगा की ते किती महत्वाचे आहेत. आता आपण येतोय आपल्या चर्चेच्या अगदी शेवटच्या आणि सगळ्यात महत्वाच्या भागाकडे. विजय म्हणजे नेमकं काय? यश कशाला म्हणायचं? कदाचित आता ही व्याख्याच बदलण्याची वेळ आलीय. आयुष्य म्हणजे काही शर्यत नाहीये जिथे आपल्याला कोणापेक्षा तरी पुढे जायचंय. ते तर सह्याद्रीतल्या एखाद्या गडावरच्या सुंदर ट्रेकसारखं आहे. कधी खडा चढ लागतो, कधी सोपा उतार, कधी निसरडी वाट लागते, तर कधी फुलांनी भरलेली पायवाट. आणि म्हणूनच गडावर पोहोचणं तर महत्वाचंच आहे, पण त्याहीपेक्षा सुंदर काय आहे माहितीये? तो प्रवास. वाटेत मित्रांसोबत मारलेल्या गप्पा, दम लागल्यावर झाडाखाली घेतलेली विश्रांती, सोबत आणलेला डबा वाटून खाणं, या प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला पाहिजे. कारण खरं यश हे कुठे पोहोचण्यात नाहीये, तर तो प्रवास कसा केला यात आहे. फिलॉसॉफीमध्ये खूप सुंदर संकल्पना आहे, ॲमोर फाती. लॅटिन शब्द आहे, पण अर्थ खूप सोपा आणि सुंदर आहे. आपल्या नशिबावर प्रेम करणे. आयुष्यात जे काही होतं, चांगलं वाईट, सुख दुःख, त्या प्रत्येक गोष्टीला ती जशी आहे तशी स्वीकारणं. कारण या सगळ्या गोष्टी मिळून आपला प्रवास, आपलं आयुष्य घडत असतं. तर मग जाता जाता एक शेवटचा प्रश्न. आपण सगळे आपल्या आयुष्याच्या या सुंदर प्रवासाला त्याच्या सगळ्या चांगल्या वाईट गोष्टींसकट मनापासून स्वीकारायला तयार आहोत का? याचं उत्तर फक्त आपल्या प्रत्येकाकडे आहे. आजची ही आपली चर्चा जर कुठेतरी मनाला भिडली असेल तर एक लाईक नक्की करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत शेअर करा. काय माहीत, आपल्या एका शेअरमुळे कोणाला तरी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. आणि अशा छान विषयांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आज इथेच थांबूया. लवकरच भेटू एका नवीन तितक्याच भारी विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हो, स्वतःच्या खऱ्या ओळखीवर प्रेम करत राहा. धन्यवाद.